रोटरी क्लब of Thane Hiranandani estate legend यांच्या वतीनं अनोख्या पद्धतीनं स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या खास प्रसंगी हिरानंदानी इस्टेट परिसरातील गरजू मुलांसाठी आधार चरित्रपर ट्रस्ट येथील मंदिरामध्ये भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमामध्ये परिसरातील सुमारे 500 गरजू मुलांनी सहभाग घेतला. रोटरी क्लब ठाणे हिरानंदानी इस्टेट लिजेंडच्या वतीनं समाजोपयोगी विविध कार्यक्रम राबवण्यात येतात. त्यामध्ये वृक्षारोपण, आरोग्य तपासणी शिबिरं, रक्तदान शिबिरं यासारख्या उपक्रमांचा समावेश आहे. संस्थेमध्ये सुमारे 250 सदस्य असून परिसरातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी वेळोवेळी विविध उपक्रम राबवले जातात. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत क्लबनं आयोजित केलेल्या भोजनाच्या उपक्रमात मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या उपक्रमाचं मुलांनी मनापासून कौतुक केलं. रोटरी क्लबच्या या यशस्वी उपक्रमामध्ये अध्यक्ष निलेश दहीफुले, क्लब सचिव रचिता मुलखी आणि क्लब खजिनदारांनी विशेष परिश्रम घेतले.
15 ऑगस्टच्या पूर्व म्हणजे संध्येला लहान मुलांसाठी काय स्तुत्य उपक्रम आहे, त्याच्या मागची संकल्पना काय आपली?
संकल्पना अशी आहे, मी president rotary club of Thane Hiranandani legends. आमच्या मनात आलं की देशासाठी बरेच जण लढले, बरेच जण अमर झाले, तर त्यांच्या आठवणीने लहान मुलांसाठी काहीतरी कार्यक्रम करावा. तर लहान मुलांसाठी काय कार्यक्रम करावा? तर अन्नदान हा सर्वश्रेष्ठ दान आहे, म्हणून मग आम्ही अन्नदानाचा ठरवलं. आज कमीत कमी 400-500 मुलांचं अन्नदान करण्याची इच्छा आहे, बाकी सद्गुरूंची इच्छा.
याच्या पुढे काय उपक्रम असेल रोटरीतर्फे?
रोटरी बरोबर आमचे बरेच उपक्रम आहेत, जसं ब्लड डोनेशन कॅम्प आहे, गुड टच बॅड टच आहे, पॅडियाट्रिक हार्ट सर्जरी आहे, TBवाल्यांसाठी जे काय त्यांना धान्य लागतं, पौष्टिक धान्य लागतं, ते आमचं पुरवठा आहे आमच्या क्लबतर्फे. आम्ही 100 परिवाराला हे दत्तक घेतलेलं आहे TBच्या रुग्णांसाठी हाय प्रोटीनचं जेवण देण्यासाठी.
सर, किती मेंबर्स आहे आपले या याच्यामध्ये आणि किती मुलांना सध्या, किती मुलांनी भाग घेतला आहे?
या आता सध्या आतापर्यंत 200-225 मुलांनी भाग घेतलेला आहे. बाकी संध्याकाळपर्यंत लोक येतीलच. 400-500 जणांचा अंदाज आहे आमचा.
Thank you sir.
यांचं पण एक घ्या ना.
हाँ, ठीक.
हाँ, हिंदी में बोल.
मैम, आज 15 अगस्त इंडिपेंडेंस डे है, आपने शाम के बच्चों के लिए क्या ये किया है, इसके पीछे आपका क्या सोच है मतलब?
हम रोटरी से है और रोटरी बहुत बड़े लेवल पे लोगों के लिए कम्युनिटी सर्विस करता है और उसमें एक एरिया जो है खाना देना लोगों को. तो हम बहुत खुश है कि हम ये उनका जो कार्य है, हमारा जो रोटरी का कार्य है, बहुत बड़े वे में कर रहे हैं. अराउंड 350-400 बच्चे हैं जिनको खुशी से हम दे रहे हैं और वो खुश होके खा रहे हैं. तो स्वतंत्रता दिवस पे ये खाने के लिए भी जो प्रॉब्लम होती है, उस पे उससे फ्रीडम का हमारा सोच है. Thank you.
Thank you.